तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या म्हणजेच हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. डोंबिवली सांस्कृतिक राजधानी आपण डोंबिवलीमध्ये आलो आहोत आणि डोंबिवलीमध्ये सोनी मराठी वाहिनीचे कलाकार आपल्या या शोभायात्रेमध्ये सामील झाले आहेत. आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. गुढीपाडवा सण साजरा होतो आणि या गुढीपाडवा सणासाठी कशा पद्धतीने किती एक्साइटमेंट आहे. माझ्यासोबत माझा एक गोड मित्र सोबत आहे. गुढीपाडवा आहे, शोभायात्रा आहे, डोंबिवलीमध्ये आले, किती भारी वाटेल, काय सांगशील?
काय म्हणजे सांगायची गरज आहे का खरंच? हा, म्हणजे चेहऱ्यावरचा आनंद, इकडचा लोकांचा उत्साह असा भरभरून आहे, त्यामुळे खूप मजा येते आणि तुम्ही पण मजा करा, सगळ्यांनी मजा करा. घरी झोपू नका, गुढीपाडवा आहे, उठा, आंघोळ करा आणि बाहेर पडा.
बरं तर याचसोबत माझ्यासोबत रसिका आहे. काय सांगशील, किती भारी मजा येते? डोंबिवलीची सांस्कृतिक राजधानी आपण याला बोलतो, गुढीपाडव्याची शोभायात्राला सुरुवात झाली, किती भारी वाटते?
पहिल्यांदा शोभायात्रेत सामील होते, असं माझ्यासाठी हे खूप भारी वाटतंय. अदरवाईज मी घरापासून सेलिब्रेट करत होते, तर एवढी लोक एवढ्या प्रमाणात एवढी एक्सायटेड असतात, छान तयार होऊन येतात, काही जण वर्षभर त्या दिवसाची वाट बघत असतात. तर हे सगळं खूपच भारी आहे, एक वेगळी एनर्जी. सकाळी पहाटे उठून येईपर्यंत जरासा कंटाळा आला होता, पण इथे आल्यावर सगळा कंटाळा निघून गेला.
खरं तर याआधी एक बाईक रॅली सुद्धा निघाली, त्या बाईक रॅलीमध्ये महिला सुद्धा चांगल्या पद्धतीने बाईक वर होत्या. किती भारी वाटतं की महिला सुद्धा आज मागे नाहीये.
मला खूपच भारी वाटतं, कारण मला स्वतःला टू व्हीलर चालवता येत नाही, मी डायरेक्ट फोर व्हीलर शिकले. तर ज्या अशा नऊवारी साडी, म्हणजे माझं एक स्वप्न आहे, बघूया नेक्स्ट इयर पर्यंत झालं तर नेक्स्ट शोभायात्रेत मी बुलेटवर दिसेल.
नक्की नक्की, म्हणजे आम्हाला सुद्धा बघायला आवडेल की रसिका नेक्स्ट शोभायात्रेमध्ये प्रॉपर गाडीवर येऊन येते. तुर्तास मी तुला सुट्टी देतो, कारण का तुम्ही एन्जॉय करा, आपण बाकीच्या गप्पा मारूया. बरं तर मला एक गोड अशी घुमा माझ्यासोबत आहे आज, गोड घुमाला आपण पुढे भेटणारच आहोत. नम्रताई, डोंबिवली सांस्कृतिक राजधानी आपण बोलतो, शोभायात्रेची सुरुवात झाली आहे आणि आपल्या चित्रपटाच्या प्रमोशनची सुद्धा सुरुवात इथूनच होते. किती भारी फिलिंग वाटते, काय सांगते?
खूप भारी वाटतंय. माझं शोभायात्रेचं हे दुसरं वर्ष आहे आणि मला डोंबिवलीत येऊन नेहमी छान वाटतं, कारण मराठमोळं वातावरण डोंबिवलीकरांनी खूप चांगलं जपलंय आणि मला इथे येऊन प्रमोशन करण्याची संधी मिळते, हे खूप छान आहे. आणि मी एका वेळी आजच्या दिवशी दोन दोन माझ्या प्रोजेक्टचं प्रमोशन करते. एक म्हणजे सोनी मराठीवरची महाराष्ट्राची हास्य जत्रा आणि माझा जो सिनेमा 1 मे पासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय तो म्हणजे नाच ग घुमा. तर मी खरंच खूप नशीबवान समजते आणि मला अभिमान आहे की मी मराठी आहे आहे आणि महाराष्ट्रीयन आहे.
बरं, तर जेव्हा आपली शोभायात्रा निघाली तर शोभायात्रेमध्ये बाईक रॅली निघालेली आणि बाईक रॅलीमध्ये महिला सुद्धा हुरहुरीने सपोर्ट वाटतं का सर मी सुद्धा त्या बाईकवर असायला पाहिजे होतं असं वाटतं?
खूप वाटतं. मला सुद्धा असं जेव्हा बायकांना बघते तेव्हा मला असं हुरूप येतो आणि खूप इन्स्पायरिंग वाटतं की अरे आपल्याला का नाही अशी बाईक आणि हे करतायत. पण त्यांच्याकडे बघून खूप छान वाटतं, कारण बायका जेव्हा बाईकवर बसतात तेव्हा वेगळा स्वॅग वाटतो.
नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास टाइम मी तुला जरा सुट्टी देतो, कारण का बाकीच्या माझ्या मैत्रिणीसोबत सुद्धा तुला गप्पा मारायच्या आहेत. बरं, तर यानंतर आपण महाराष्ट्रातील हास्य जत्रामधील काही अजून कलाकारांना गोड अभिनेत्रींसोबत आपण गप्पा मारणार आहोत. दोघींना विचारायला आवडेल, डोंबिवली सांस्कृतिक राजधानी आपण या गोष्टीला बोलतो. गुढीपाडव्याची शोभायात्रेला सुरुवात झाली, अजून आपल्याला खूप मोठा पल्ला गाठायचा, आपल्याला गणपती मंदिरापर्यंत जायचंय. किती भारी वाटतंय की चला सकाळी आपण उठलो आहोत पण बा सार्थकी झालं एवढे इकडे येऊन लांब येऊन.
खूप भारी वाटतंय. हा जो ढोलताशांचा आवाज आपल्याला ऐकू येतोय, त्या आवाजाने एक वेगळी एनर्जी आली. असं नवीन वर्ष आपल्याला कसं जाणार आहे ते या एनर्जी मधूनच दिसतंय. खूप भारी वाटतं. मी तशी कल्याणचीच असल्यामुळे मला हे नेहमीच आहे. खडके रोड म्हटल्यावर आपण ये
आपलाच आहे असं वाटतं.
आणि ईशा तर डोंबिवलीचीच आहे.
मी तिच्याकडे मी इशारा तुलाच विचारणार आहे, डोंबिवली आपलं डोंबिवली आहे, म्हणजे डोंबिवलीकर हे सगळ्यांना सामावून घेतात. आज तू सुद्धा स्वतः शोभायात्रेमध्ये पार्ट घेतेस, नॉस्टॅल्जिक वाटतं का एका काळी मी या शोभायात्रेमध्ये नाचत असताना आज मी सेलिब्रिटी म्हणून इकडे आले?
नॉस्टॅल्जिक नाही, दरवर्षीच आहे, त्यामुळे रोजच वाटतंय. पण पहिल्यांदा सोनी मराठीकडनं आली आहे, हास्य जत्रेकडनं आली आहे, त्यामुळे वेगळी गंमत आहे. पण वर्षाची आणि दिवसाची बेस्ट सुरुवात.
जसं तर तू बोललीस की डोंबिवलीची आहेस, तू सुद्धा कल्याणची, आपल्याला तर हे नवीन नाही असं आपण बोलू शकतो, कारण का दर सणाला गुढीपाडवा असू दे, त्याच्यानंतर दिवाळी पाठ असू दे, गणपतीचा पहिला दिवस असू दे, आपल्या ते रेलचेल असते असते, बाईक रॅली निघते, खूप साऱ्या महिला बाईकवर असतात. असं असतं का यार त्या बाईकवर आम्ही असायला पाहिजे होतं, असं कधी होतं का?
हो, मला तर खूप होतं. मला तर हा ढोल पण वाजवायचा आता त्या बाईकवर मला सगळंच करायचं इकडचं.
आणि करू आम्ही. <laughs>
पाहिजे असेल तर आपण आता जाऊया, आता मस्त की ढोल वगैरे वाजवूया. बरं, तर सोनी मराठी सोबत तुमची एक मैत्रीण आहे नम्रता, तिचा एक नवाकोरा चित्रपट सुद्धा होता, ती मला बोलली सुद्धा मी आज माझ्या दोन कुटुंबाला घेऊन आले इकडे सोबत. काय सांगाल तिच्याबद्दल, कारण का ती ठार वेडी अशी आहे, नाचका घुमा येतोय, तुमच्या दोघींमध्ये किती तो नाचका घुमाचा फिवर चढला अजून?
खूप खूप आम्ही सगळेच, आम्ही तुमची खूप जवळची मैत्रीण आहे आणि अख्ख्या टीम मध्ये आमचे खूप जवळचे लोक आणि आवडणारे लोक आहेत, त्यामुळे खूप एक्सायटेड आहोत आम्ही सिनेमासाठी.
ईशा स्वतः सुद्धा आहे त्या फिल्म मध्ये.
ही सुद्धा सिनेमाचा भाग आहे.
हो
<laughs>
काय सांगशील, Shohayatra निघाली आहे, सगळ्या आतापासून सुरुवात झाली, तर सुरुवातच आहे, अजून खूप मोठा पल्ला काढायचा आहे. नवीन वर्षाची सुरुवात कशी झाली पाहिजे आणि नवीन वर्षामध्ये नवीन संकल्प काय?
नवीन संकल्प असं काही नाही, कारण की संकल्प केले तर ते किती पूर्ण होतील आणि कोणाचे काय, कारण प्रॉमिसेस हे मोडण्याची असं म्हणतो तसं काहीतरी. पण खूप छान जगूया, सगळ्यांशी प्रेमाने वागूया आणि एवढ्या उत्साहात सुरुवात झाली आहे तर अख्खं वर्ष असंच उत्साहातच जाईल.
ईशा, तुला विचारायला आवडेल, काय नवीन संकल्प? जसं चेतना तर बोलायचं की नवीन संकल्प केला तर तो पूर्ण होतच नाही काय कारणास्तव, तुझा काय नवीन संकल्प असणार आहे?
संकल्प काही नाही, खुश राहायचं आणि सगळ्यांशी बी काइंडर, हा आयुष्यभराचा संकल्प आहे.
नाही, खरंच खूप भारी होते. तुर्तास मी तुम्हाला सुट्टी देतो, कारण का एन्जॉय करूया आपण, पुढे सुद्धा असेच भेटत राहू आपण. दोन गोड अभिनेत्री, किंबहुना मी तर बोलेन की दोन गोड मैत्रिणी माझ्यासोबत आहेत. डोंबिवलीला सांस्कृतिक राजधानी आपण बोलतो, डोंबिवली सांस्कृतिक राजधानी म्हणजे गुढीपाडवा, दिवाळी पहाट असू दे किंबहुना गणपती असू दे, की डोंबिवलीला एक वेगळीच रेलचेल असते. किती भारी वाटतं या गुढीपाडव्याच्या पहिल्या यात्रेमध्ये आपल्याला सहभाग घेतला.
मला खूप मजा येते, कारण माझा मुंबईमधला ठाण्यामधला हा पहिलाच गुढीपाडवा आहे.
क्या बात आहे.
मी घरापासून लांब कधीच गुढीपाडवा सेलिब्रेट नाही केलाय आणि आज मला अजिबात आठवणच येत नाही घरची, कारण का इतकी मजा येते. शोभायात्रेमध्ये मी पहिल्यांदा सामील झाली आहे आणि सगळ्यांचा उत्साह. आधी आपण मराठी असल्याचा एवढा अभिमान आहे की आपले सगळे सण असे धूमधडाक्यात सेलिब्रेट केले जातात. त्यात गुढीपाडवा म्हणजे आपलं नवीन वर्ष आणि नवीन वर्षाची सुरुवात इतकी सुंदर पद्धतीने होते, सगळ्यांसोबत, अख्ख्या डोंबिवलीकरांसोबत होते, जिकडे खूप उत्साह लोकांमध्ये भरलेला आहे. सो मला मजा येते, धमाल येते.
बरं, तर मला एक विचारायला आवडेल की जसजशी आपली यात्रा पुढे सरकत जाते, तसं विविध तिकडे प्रोग्राम आपण बघतोय. याआधी आपल्या गुढीच्या समोर बाईक रॅली निघालेली, ज्याच्यामध्ये महिलांनी हुरहुरीने प्रतिसाद घेतलेला, म्हणजे महिला तिकडे बुलेट असू दे, FZ असू दे, सगळ्या गाड्यावर होते. असं वाटतं काय त्या गाडीमध्ये मी असायला पाहिजे होते?
खूप खूप वाटतं. माझी तर खूप इच्छा आहे की बुलेट चालवायची, पण समहाव आता आता एवढं पॉसिबल नाही होणार, कारण का मी थोडीशी गाड्यांना घाबरते. बट येस, त्यांना बघून इतकं छान वाटलं की आज आपण जे म्हणतो की महिला खरंच कुठल्याच बाबतीत कमी नाही, तर खरंच कमी नाहीये, फक्त बोलण्यासारखी गोष्ट नाहीये. महिला खरंच ते करून दाखवतायत, म्हणजे पुरुषांच्या बरोबरीने. सो मजा येते, मस्त वाटतं.
बरं, तर याचसोबत एक गोड मैत्रीण सुद्धा माझ्यासोबत आहे. बरं, ही मैत्रीण माझी पूर्णपणे गुंग झाली आहे ढोल ताशाच्या या ठेक्यावर डान्स करायला. म्हणजे आम्ही आल्यापासून बघतोय फक्त नाच आज सुरू आहे आणि तेच पाहिजे.
ती मस्त बीचवर छान एन्जॉय करते, मज्जा करते खूप.
हा, बरं, काय सांगशील, गुढीपाडव्याची आपली शोभायात्रा सुरू आहे, राजधानी संस्कृती शहर बोलतात, किती भारी वाटतं की चला बुवा, या शोभायात्रेमध्ये मी सुद्धा आता चालू आहे.
खूप भारी, नशीबवान आहे मी आणि माझी पहिली वेळ आहे, त्यामुळे गेले 3-4 दिवस मी लिटरली वाट बघत होते आणि खूप ऐकलं होतं, पण ऐकल्यापेक्षा 10 पट जास्त उत्साह, ऊर्जा, खूप छान वाटतंय.
अच्छा, बरं, तर असं असतं ना की यार सकाळी सकाळी आपण उठतो, एवढं सजून वगैरे येतो आणि म्हणतो की अरे काय यार किती कंटाळा येतो, पण इकडे आल्यावर असं वाटतं का की नाही बा बरं झालं लवकर उठले आणि या शोभायात्रेमध्ये आले.
खूप छान वाटलं. घरी छान दिवा, नैवेद्य, कडुलिंब खाऊन वगैरे मी आलेली आहे आणि आज राणी मी होणारचे आमचे 200 भाग पूर्ण झाले.
अच्छा, क्या बात है, क्या बात है.
सो काय दिवस लाभलाय बघा आम्हाला, त्यामुळे उत्साहच उत्साह आहे.
बरं, तर खूप माझे क्राऊड सुद्धा आहे. जसं जसं
चालता बोलता बोला जरा फटाफट घ्या.
आपण बघू शकतो की फक्त इकडे युथ नाही तर बाकीचे सुद्धा प्रत्येक वयोगटातले कलाकार इकडे आहेत, प्रत्येक वयोगटातील प्रेक्षक इकडे आहेत. काय सांगशील, नवीन वर्ष येते, नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे, नवीन वर्षाचा काही संकल्प आहे का जो कधी आपला पूर्ण होत नाही कधी कधी, काय सांगशील त्याबद्दल?
मग या वर्षीपासून तो पूर्ण करा, <laughs> तेच सांगेन मी. पण गिव्हअप करू नका, संकल्प ठरवत राहा, करत राहा, प्रयत्न करत राहा. आणि तू म्हणालास तसं सगळे वयोगट आहेत, त्यामुळे हेच मेलमिलाप आमच्या ऑडियन्समध्ये पण आम्हाला अपेक्षित असतं आणि खूप मजा येते. असंच भरभरून आम्हाला प्रेम देत राहा आणि तुमचं प्रेम आम्हाला लाभलं की कुठेतरी एक पावती मिळते कामाची, तर छान वाटतं.
नाही, तुम्हाला तुर्तास मी तुम्हाला दोघींना जरा सुट्टी देतो, कारण का आपल्याला खूप अजून एन्जॉय करायचं आहे, आपल्याला गणपती मंदिरापर्यंत जायचं आहे. काय सांगाल, अजून किती धमाल म्हणजे या शोभायात्रेमध्ये तुम्ही करणार आहात?
फुल ऑन म्हणजे तयारीनेच आले मी तर, आणि काही वेळेकडे वगैरे लक्ष नाही, भान नाही. बरं, इथून जाऊन शूटिंग आहे, हा सुट्टी नाहीये, तरी पण आता सुरुवात केली आहे.
अच्छा,
आणि तू म्हणालास तसं संकल्प कधी कधी अर्धे सुटतात, तसं शोभायात्रा अर्धी सोडायची नाहीये शेवटपर्यंत.
खरंच खूप भारी होते. तुर्तास तुम्ही एन्जॉय करा, आपण पुढे सुद्धा गप्पा मारतच राहू.